Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. दहावीच्या परीक्षेत कणकवली तालुक्यातील वरवडे सेंट उर्सुला हायस्कूलची विद्यार्थिनी निधी सावंत हिनं जबरदस्त कामगिरी केली आहे. दहावीत तिनं 100पैकी 100% मिळवलेत. या यशानंतर तिचे वडील प्रकाश सावंत आणि आई सानिका सावंत भावूक झाल्या. यशाची खात्री होतीच, या सर्वात निधीची मोठी मेहनत असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे मार्केटिंग हेड समीर सावंत यांनी. पाहूया.
अतिशय आनंदच आहे तिच्या यशाचा आणि खात्रीही होती. फक्त कुठे मागे पुढे असं म्हणजे थोडी भीतीही होती की त्या स्कोअरपर्यंत ती पोचेल किंवा नाही.
19-20 झाले ते
आणि तिची मेहनत होतीच त्यामध्ये.
तिची
आता म्हणजे जानेवारीपासून तर ती रात्री 12 वाजता झोपायची आणि परत 2 वाजता उठायची आणि तेवढा अभ्यास ती कंटिन्यू करत होती. जानेवारी ते मार्च तिने विश्रांती हा प्रकारच नाही, पूर्ण वेळ. गेले वर्षभर आमच्याकडे TV सुद्धा बंद होता. ती एवढी तिची मेहनत होती त्याच्यात. आणि त्यात तिच्या शिक्षकांचं सहकार्य, तिच्या क्लासच्या मॅडमचं विशेष सहकार्य लाभलं, वेलिंग मॅडमचं तिला. त्यांनी आमच्यापेक्षा त्यांची खात्री होती की ती हे स्कोअर मिळवणारच.
अतिशय आनंदच होतो, त्याबद्दल प्रश्न नाही. पण ती खात्री होती मिळवणार, ही 100% खात्री होती. कारण अभ्यास ती मनापासून रात्रभर जागून अभ्यास करायची, जवळजवळ 2 तास झोप घ्यायची आणि सकाळपर्यंत अभ्यास करायची. त्याच्यामुळे 100% खात्री होती ती 100% मार्क्स मिळवेल.
म्हणजे आम्हाला वाटायचं की मी सांगायचे करू नको, जास्त त्रास होईल, दगदग होते, डोळे चुरचुरतात वगैरे सांगायची, मध्येच डोकं दुखतं, पण नाही, ती स्वतःहून ते करायचीच. आम्ही नको सांगितलं तरी ती करत बसणार अभ्यास. इंग्लिश मीडियम असलं ना तरी तिच्या इतर विषयांची भीती नव्हती, जे इंग्लिशमधून आहेत ॲक्च्युली सायन्स, मॅथ्स, इंग्लिश, त्यांची तिला भीती नव्हती. तिला भीती होती मराठीची. त्यामुळे जास्त मेहनत तिनं मराठीवर घेतली, म्हणजे त्यामध्येच माझा स्कोअर कमी होईल असं तिला सारखं वाटायचं. त्यामुळे मीही पर्सनली तिचा मराठीचा विषय घेतला आणि अतिशय आनंद होतो की तिला 98 आहेत मराठीत. म्हणजे तिलासुद्धा आता मी फोन आला ना, सांगितलं 98, ती अक्षरशः उडालीच, मराठीत मला 98 मार्क्स आहेत. बाकी सर्व विषयांची तिला खात्री होती. Thank you.
धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.